नमस्ते. आज आम्ही दोघं कांदिवलीला जायला निघालोत, कारण माझे मिस्टर ना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांची कंपनी बंद झाली आणि मग त्यांचा जो प्रॉव्हिडंट फंड कापून जात होता ना, तर त्यातून त्यांना साठ वर्षानंतर पेन्शन मिळणार होती. मग आता त्यांना साठ वर्ष होऊन दोन वर्ष झालीत. पेन्शनचे सगळे कागदपत्र पण दिले, पाच सहा वेळा ते जाऊन आलेत, पण तरीसुद्धा अजूनपर्यंत काही पेन्शन त्यांच्या अकाउंटला आली नव्हती. म्हणून मग आज ते मला म्हणाले, तू पण माझ्यासोबत चल, कारण त्यांना ऐकू येत नाही ना म्हणून. मग आम्ही कांदिवलीला जाणार असतं ह्यांना मी म्हटलं की आपण मेट्रोने जाऊया, कारण मी अजून मेट्रो घा घाटकोपर ते वर्सोवा मेट्रो चालू होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली, पण अजून मी मेट्रो जवळून पाहिलीसुद्धा नाही, बसायचं तर राहू देच. म्हणून माझ्यासाठी हा अनुभव खूप वेगळाच होता, नवीन होता. तर तिकीट पंच करायचं झालं ना, तर माझं तिकीटच किती वेळ पंच होईना. आणि नंतर मग आम्ही तिथे प्लॅटफॉर्मवरती पोचलो. एवढं सुंदर स्वच्छ टापटीप प्लॅटफॉर्म पाहून मला खूप भारी वाटलं आणि समोरून एकदम अशी मेट्रो येताना पाहून पण मला खूप आनंद झाला. म्हणजे जसं लहान मुलांना राणीच्या बागेत पहिल्यांदाच नेतात आणि त्यांना आनंद होतो ना, तसा मला तो खूप आन आनंद झाला. म्हणजे माझ्यासाठी हा खूप म आम म्हणजे धक्का देणाराच आनंद होता असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि ट्रेनमध्ये सॉरी मेट्रोमध्ये खूप गर्दी होती. नाहीतर मला मला वाटलं होतं मी खूप शूट करणार, फोटो काढणार, पण तसं काहीच झालं नाही, कारण मेट्रोत खूप गर्दी होती. आणि मेट्रोतून आम्ही बाहेर उतरलो ना, तर बाहेर पडल्यावर सुद्धा माझं तिकीट ना लवकर पंचच होईना, त्यामुळे माझा बराच वेळ तिथे गेला. मी घाबरले पण होती आणि मग शेवटी पंच झालं आणि मग मी बाहेर आली. नंतर मग तिथून आम्ही ट्रेन पकडली. अंधेरीवरून आम्ही पुन्हा कांदिवलीला ट्रेनने गेलो आणि ट्रेनमधून नंतर पुन्हा बसने गेलो आणि बसने उतरल्यानंतर मग आम्ही कर्मचारी भविष्य निधी संघटना कांदिवली इथे पोचलो. फक्त दोन मिनटाचं काम होतं, पण एवढा प्रवास करावा लागला. कागदपत्र वगैरे दिले आणि मग त्यांनी सांगितलं पुढच्या महिन्यापासून येईल म्हणून. मग परतीचा पूर्ण प्रवास आम्ही लोकल ट्रेननेच केला. मग घरी आल्यानंतर थंडी पण होती, दमलो पण होतं, पण काहीतरी गरम गरम खायचं होतं, म्हणून मी मस्तपैकी ब्रेड पकोडे बनवले आणि ब्रेड पकोडे खाल्ले. आणि रात्रीच्या जेवणासाठी मी मुगाची डाळ, मेथीची भाजी घालून, तांदूळ घालून छानपैकी गरमागरम खिचडी केली होती. Thank you.